कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांचा अहिल्यानगर येथे सर्वपक्षीय सत्कार करण्यात आला. पद्मभूषण ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. यावेळी पद्मश्री पोपटराव पवार, माजी आमदार दादाभाऊ कळमकर, आमदार सत्यजित तांबे, हेमंत ओगले, भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकर, राष्ट्रवादी शरद पवार गट काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष जयंत वाघ, उद्धव सेनेचे शहर प्रमुख संभाजी कदम, माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे, भानुदास बेरड, वसंत लोढा, सचिन पारखी आदी उपस्थित होते.
गट असतात. होता तोच बाहेर झाला ना आता. गटांचेही पक्ष व्हायला लागले. त्यामुळं सगळ्याच पक्षाचे, सगळ्याच समाजाचे सगळे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित झाले आणि शिंदे सरांना शुभेच्छा देण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी मोठ्या संख्येने जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून आलेले आहोत. खरं तर या जिल्ह्याला हा सन्मान अनेक वर्षांनंतर मिळालेला आहे. विधानसभेचे सभापती म्हणून ज्यांनी काम केलं, विधानसभेचे अध्यक्ष म्हणून ज्यांनी काम केलं ते कुंदनमलजी फिरोदिया हे मुंबई राज्याचेही विधानसभेचे अध्यक्ष होते, नंतर महाराष्ट्र राज्याचेही विधानसभेचे ते अध्यक्ष झाले. त्याच्यानंतर बाळासाहेब भारदेंना देखील हे अध्यक्षपद भूषवण्याची संधी मिळाली. त्याच्यानंतर नासा फरांदे सरांना ही विधान परिषदेचे सभापती म्हणून काम करण्याची संधी मिळाली आणि हे अतिशय प्रतिष्ठेचं पद आहे, कारण स्वतः मी विधान परिषदेमध्ये सदस्य म्हणून काम करताना आता पाहतोय गेल्या 1-1.5 वर्षामध्ये की याला जो मान सन्मान आहे, याची जी प्रतिष्ठा आहे, ह्याची तुलना राजकीय कोणत्याही कार्यकर्त्याबरोबर होऊ शकत नाही असं माझं ठाम मत आहे. आणि प्रचंड अशी वैधानिक ताकद या पदामध्ये आहे. राज्यातल्या कोणत्याही अधिकाऱ्याला, कोणत्याही सचिवाला, कोणत्याही मंत्र्याला कधीही बोलू शकतात.
अशी ताकद सभापतींनी मीटिंग लावल्यावर सगळ्यांना यावंच लागतं. मग तो त्यात किती मोठा असला तरी तो त्याच्या घरी. इथं मात्र ज्यावेळेस सभापती बोलवतो त्यावेळेस कुठल्याही अधिकाऱ्याला यावंच लागतं. इतकी ताकद या पदामध्ये आहे. आणि
आपल्या सर्वांच्या दृष्टीने आणि राज्याच्या दृष्टीने एक नवी दिशा देणारा असा असणार आहे. त्याला कारणही असं आहे की लोकसभा आणि विधानसभेनंतर जी कटुता झाली होती ती आजच्या सर्व वक्त्यांच्या मांडणीतून आनंदी झाली असं मला वाटतं. कारण ही कटुता आपल्याला बाजूला ठेवून उद्याच्या भविष्यकाळाची वाटचाल सर्वांना करणं गरजेचं आहे. कारण आजच्या या सर्वपक्षीय कार्यक्रमासाठी आदरणीय अण्णा या ठिकाणी आले. अभयजींचा मला फोन आला की पोपटराव तुम्हाला पण यायचं. मला एक मनापासून आनंद झाला, कारण आदरणीय राम शिंदे साहेबांची आमची जास्त जवळीक सरपंच झाल्यापासून आणि त्यानंतर दुष्काळ निवारणाच्या मोठ्या कामात त्यांची एक संस्था DPP कार्यक्रमात होती. आम्ही त्यावेळेस काम करत होतो. कर्जत जामखेडमध्ये सरांनी काम केलं, नगर तालुक्यामध्ये आम्ही करत होतो. त्यामुळे अनेक वेळाच्या बैठका आणि चर्चा त्यामध्ये असायच्या आणि त्यातून सामाजिक काम करता करता पुढे सभापतीपद, मग पुढे जाऊन राज्यमंत्री, मग पुढे जलसंधारण कॅबिनेट मंत्री आणि आता राज्यातलं 2 नंबरचं सर्वोच्च पद म्हणजे विधान परिषदेचं सभापतीपद आपल्याला मिळालं. हा जो प्रवास आहे तो सर्व वक्त्यांच्या चर्चेतून आलेला आहे की तो एक निष्ठेचं फळ आहे. मी तर असं म्हणाल की कदाचित त्यांच्या हातून नगर जिल्ह्याचा नामकरण तर झालेला आहे, पण त्या ज्या मातेने या भारतवर्षामध्ये काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत आणि मुंबईपासून कलकत्त्यापर्यंत सर्वात मोठं पाण्याचं काम कोणी केलं असेल तर ते पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी केलेलं आहे. आणि त्यामुळेच माझी पहिली एक विनंती आपल्याला असणार आहे, कारण आता तापमान बदलाचे मोठे दुष्परिणाम संपूर्ण जगाच्या पुढे आहेत. आता आपण हळूहळू बारमाही पर्जन्याच्या ट्रॅकमध्ये चाललेलो आहे. 75 वर्षात जे आपण निसर्गाकडून घेतलं अमृतकालात ते त्या 25 वर्षात परत द्यायचं आहे. आणि अशा कालखंडात आपल्या नद्या आणि नद्यांची स्वच्छता खूप महत्त्वाची आहे. म्हणून नगरला 2 नद्या एक काळी होत्या. एक ससेवाडीतून निघलेली सीना नदी का जी चोंडी आणि पुढे जाऊन सोलापूरकडे जाते, आणि दुसरी आहे कापूरवाडीकडून येणारा भिंगार नाला झालाय. तर आपण सीना नदी स्वच्छतेची एक मोहीम हाती घ्यावी अशी आपल्याला विनंती आहे.
कारण आता नगरचं नामकरण अहिल्यानगर झालेलं आहे आणि अहिल्या देवींना खरा नामांतराचा काही द्यायचा असेल तर सीना नदीची स्वच्छता माझ्या दृष्टीने खूप महत्वाची आहे, ती आपण हाती घ्यावी. कारण एक आता नुकतंच इंद्रायणीचा एक मोठा कार्यक्रम हाती घेतलेला आहे स्वच्छतेचा. 2 बैठका त्या ठिकाणी देहूमध्ये झाल्या. परवा दिवशी एक मोठी बैठक होऊन त्यात आता लवकरच पद मात्र राजकारणाच्या पलीकडचं आहे आणि म्हणून आदरणीय अण्णांना मला या ठिकाणी बोलवलं. नगर जिल्ह्याची परंपरा आहे, ज्या परंपरेने राजकारण आणि समाजकारणाचा एक नाजूक धागा बांधलेला आहे. आपल्याला कल्पना आहे की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर केंद्रामध्ये मंत्री असताना दिल्लीला अधिवेशन चालू होतं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एअरपोर्टवर गेले असताना त्यांना एक निरोप आला की गाडगे बाबा खूप आजारी आहेत आणि त्यावेळेस विमान बाबासाहेबांनी सोडून दिलं. ते परत हॉस्पिटलला भेटायला आले बाबांना आणि गाडगे बाबांनी त्यांचं हसून स्वागत केलं. ते म्हणाले, एवढा मोठा संघर्ष आपण केला आहे, आता पारतंत्र्यातून आपण स्वातंत्र्यात आलेलो आहोत, आता राष्ट्र उभारणीचं काम सुरू आहे, बाबासाहेब तुम्ही अधिवेशनात दिल्लीत असायला पाहिजे होते. त्यावेळी बाबासाहेबांनी उत्तर दिलं होतं, आमच्यासारखे राज्यकर्ते नेहमी जन्माला येतील, पण तुमच्यासारखा महान आत्मा जन्माला येण्यासाठी हजारो पिढ्यांना वाट पाहावं लागते. हे महाराष्ट्राच्या राजकारणाचं आणि समाजकारणाचं नातं आहे आणि त्या नात्याचंच आपण आज जपणूक केली याचा आमच्या सारख्यांना खूप आनंद आहे.
तर मी आधी सांगितलं होतं, 90 वर्ष होऊन गेले, येण्याचं धाडस होत नव्हतं, पण काल रामजी शिंदे साहेब राळेगणला आले, त्यांनी आग्रह केला की तुम्ही आलं पाहिजे त्या कार्यक्रमाला, म्हणून नाविलाजस्तव मी इथे आलो. पण त्यांना एक असं आश्वासन मागितलं होतं की मी बोलणार नाही, कारण बोलण्याचं आता राहिलं नाही काही. तर फक्त माझ्या वतीने तुम्हाला शुभेच्छा देतो एवढंच सांगतो. तर असं सांगून मी आज आलो होतो. आता तुमचे सर्वांचे क्षमा मागतो. बोलण्यासारखं खूप होतं, पण आता वयानुसार होत नाही.
पुन्हा एकदा तुमची सर्वांची क्षमा मागतो आणि रामजी शिंदे साहेबांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद.
सर्वोच्च पदावर आहे. राज्यातलं उदाहरण, मत तरी कार्यकर्त्यांनी, पदाधिकारी, नेत्यांनी, जनतेने प्रेम तरी किती करावं. 1,26,433 मतं मिळाले. हे मत 288 आमदारांच्या पैकी 197 आमदारापेक्षा जास्त आहेत निवडून आलेल्या. त्याच्यामुळं तांत्रिक बाबीवरती जे काही झालं ते बघितलंय आपण, ते बघूया काय काय करायचं. त्याच्यात सगळ्या गोष्टी आहेतच आपल्याला संविधानाने अधिकार दिलेले. आणि म्हणून या संविधानिक पदावर बसल्याच्या नंतर जो कायदा तयार होतो, जे कायदे मंडळ आहे, जे विधिमंडळ आहे, मी जे काही काही मागच्या दिवसामध्ये अनुभवलं, जो कायदा चांगल्या, हे सर्वोच्च सभागृह आहे, विधानसभेमध्ये कायदा पारित झाल्याच्या नंतर तो विधान परिषदेमध्ये येतो आणि तो विधान परिषदेमध्ये सर्वानुमते बहुमताने मान्य झाल्याच्या नंतर तो गव्हर्नरच्या सहीला जातो आणि त्याचं कायद्यात रूपांतर होतं. आणि म्हणून त्या कायद्यावर जर सेकंड लास्ट साईन कोणाची असेल तर ती सभापतीची असती, मला त्या दिवशी कळलं. आणि मग सभापतीचा प्रोटोकॉल का मोठा, तर पोलीस आणि कोर्ट जे विधिमंडळात कायदे होतात त्या कायद्याचे अंमलबजावणी करणारे ह्या दोन एजन्सी आहेत. आणि त्याच्यामुळे हायकोर्ट जस्टिसला सुद्धा शपथ देताना, गव्हर्नर शपथ देताना विधान परिषदेचा सभापती शेजारी बसलेला असतो. आणि त्याच्यामुळं जे दिलेली जबाबदारी ती अतिशय जबाबदारीने पार पाडणं हे कर्तव्य आहे. त्यामुळे जबाबदारी आपल्याला मिळालेली आहे आणि या जबाबदारीतून आता आपल्याला चांगलं काम करून दाखवायचंय. आणि म्हणून आता दोन इथं विद्यमान सदस्य बसले, सभापती बोलेन तो आदेश, सभापती बोलेन तो कायदा आणि सभापती बोलेन तो नियम. बरोबर आहे ना? अशी परिस्थिती आहे. आता कर्जत जामखेडची संख्येने बरेच लोक आहेत इथं. आता राज्यात माझं ऐकणार आहे निवडून दिलेले लोक. मी जर डायसवर उभा राहिलो तर कोणालाही उभा राहायचा अधिकार नाही माझ्यासमोर, बरोबर ना? आणि माझा जर माईक सुरू असेल तर इतरांचा कोणाचाही माईक सुरू नसतो.
पण नेमकं कर्जत जामखेडनी का ऐकलं नाही हा कधी कधी माझ्या मनात प्रश्न येतो. काही लोक म्हणते झालं ते बरं झालं, तसं समजणाऱ्यापैकी मी नाहीये. आणि तसं जर असतं तर मी निवडणूकच लढलो नसतो दादा. भाऊ, मला माहित नव्हतं का मी अजून 4 वर्ष विधान परिषदेत आहे. मला माहित नव्हतं का मी प्रदेश अध्यक्ष किंवा सभापतीला डीओ आहे आणि सरकार आलं तर मंत्री होऊ शकते, मला माहित होतं. आणि त्यामुळं अतिशय ईर्ष्येने निवडणूक लढलो आपण. त्याच्यामुळे त्याच्यात वाईट वाटून घेण्याचं कुठलंही कारण नाही. पण एका गोष्टीत समाधान आहे. शेवटी मला पहिल्या निवडणुकीला तात्या सांगत होते 42,500 मतं पडली तात्या, आणि त्याच्यात 12,500 निवडून आलो.